अंबड शहरातील प्रभाग क्रमांक एकमध्ये गेल्या तीन दिवसापासून या प्रभागातील आमचे मित्र आनंद भैया मागाडे आणि त्या या वार्डातील सर्वच महिला आणि पुरुष यांनी तीन दिवसापासून या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं आहे. या उपोषणाचं मुख्य कारण असं आहे की या वार्डामध्ये, या परिसरामध्ये अत्यंत घाण होत आहे. पूर्ण नालीचं पाणी, घाण पाणी रस्त्यावर येऊन त्या ठिकाणी किडे आळ्यावरती येत आहेत. अनेकदा त्यांनी अंबड नगर परिषदचे मुख्याधिकारी विक्रम मनोज उकिरडे यांना निवेदन दिले, आपल्या मागण्या सांगितल्या, परंतु पैशाचे लालची असणारे मुख्याधिकारी यांनी यांच्या निवेदनाची कसल्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे, तसेच गेल्या दोन चार दिवसापासून सतत पाऊस सुरू होता. या पावसामुळे सर्व नाल्या या ठिकाणी चॉक ब्लॉक झालेल्या आहेत, जे चेंबरमधून बाहेर पाणी येत आहे आणि तीन दिवसापासून येथे उपोषण सुरू आहे. या मुख्याधिकाऱ्याला सार्वजनिक ज्या सोयी सुविधा आहेत ह्या देण्याचा कसलाही इंटरेस्ट नाही. त्याला फक्त या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर लोकांशी देणं घेणं आहे. हा मुख्याधिकारी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा परिषद सदस्य यांचा जावई असल्या कारणाने त्याला या ठिकाणी खूप मोठा राजकीय आश्रय आहे. या वार्डामध्ये प्रामुख्याने मतदार आणि नॉन पॉलिटिकल लोक या ठिकाणी उपोषणास बसलेले आहेत. अंबड शहराच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा वार्डामध्ये उपोषण होत आहे. या अगोदर आपल्या मागण्यासाठी नगर परिषदेसमोर असंख्य उपोषणं झालेले आहेत आणि होत आहेत, परंतु या लोकांची प्रामाणिक मागणी आहे की नगर परिषदेने ज्या सोयीसुविधा दिल्या पाहिजेत त्यामध्ये स्वच्छता असेल, साफसफाई असेल, नाले सफाई असेल, तसेच आरोग्याबाबतीतच्या काही सोयीसुविधा असतील, या सोयीसुविधा देण्यासाठी सक्षम अपयशी ठरलेले मनोज उकिरडे यांनी या ठिकाणी एकदा तात्पुरती स्वरूपाची भेट दिलेली आहे आणि अजून तर पावसाळाही सुरू झालेला नाही. जर पावसाळा सुरू झाल्यानंतर या ठिकाणी मोठी हानी होऊ शकते आणि लोकांच्या घरात पाणी जाऊन लहान मुलांच्या, वयोवृद्धांच्या आरोग्याचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होऊ शकतो. या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही उपोषणकर्त्यांना शिवसेनेच्या वतीने जाहीर पाठिंबा देत आहोत आणि शिवसेनेचे नेते अर्जुन भाऊ खोतकर, हिकमतदादा उढाण यांना मी या प्रकरणी सविस्तर माहिती दिलेली आहे. दादा ही कलेक्टरांना बोलणार आहेत, भाऊ ही कलेक्टरांना बोलणार आहेत, परंतु या मतदारसंघाचे आमदार नारायण कुचे यांना आमची विनंती आहे की साहेब, या लोक या लोकांनी आपल्याला मतदान केलेलं आहे. हा मुख्याधिकारी जरी तुमचा लाडका असला, परंतु लोकांच्या ज्या सोयीसुविधा आहेत या सोयीसुविधा देण्यासाठी आपण त्याची कान उघडणी करावी आणि तात्काळ जर हे उपोषण सोडल्या गेलं नाही तर आम्ही या ठिकाणची सर्व घाण अंबड नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांच्या दालनात सर्व महिला, पुरुष, लहान मुलांसोबत ही सर्व घाण घेऊन त्या मुख्याधिकारी यांच्या दालनात टाकणार आहोत. जय भीम, जय महाराष्ट्र.